किंवा वक्फच्या तेव्हाच्या कायद्याअंतर्गत किंवा वक्फचा वापर करून मोठ्या प्रमाणावर जमिनी अतिक्रमित केल्या आहे. मोठ्या प्रमाणावर हिंदूंच्या, मागासवर्गीयाच्या, आदिवासीच्या जमिनी वक्फ बोर्डामध्ये त्यांच्या नावाने करून घेतल्या आहे. त्या जमिनी परत मिळाव्या, त्या जमिनी ज्यांच्या मालकीच्या आहेत त्यांना त्यांना त्या परत द्याव्या, याकरता रेकॉर्ड दुरुस्ती करावा अशी मागणी आम्ही केली आहे. आणि त्याकरता लागणारा पैसा हा वाटल्यास सरकारने खर्च करावा, पण या जमिनी तातडीनं खाजगी मालकीच्या काही जमिनी आहेत, काही मंदिराच्या जमिनी आहेत, काही जमिनी त्या ठिकाणी मागासवर्गीयाच्या आहेत, काही जमिनी ह्या आदिवासीच्या आहे, या जमिनी परत होणे आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणावर परस्पर जमिनी वक्फ बोर्डामध्ये लागलेल्या आहे, त्या जमिनी परत व्हाव्या.
त्याच्यासाठी हे म्हणजे दुरुस्ती व्हावी त्याच्यात म्हणून दुरुस्ती व्हावी त्याच्यात.
माझं म्हणणं आहे तातडीनं दुरुस्ती झाली पाहिजे. त्याचा रेकॉर्ड मोठ्या हाय लेवलला एक अथॉरिटी तयार करून किंवा जे काही त्याचं मेकॅनिझम असेल ते केलं पाहिजे. पण तातडीनं हिंदूंच्या, मागासवर्गीयाच्या, आदिवासीच्या आणि काही खाजगी जमिनी ज्या परस्पर लावून टाकलेल्या आहेत त्या तातडीनं लोकांना परत मिळायला पाहिजे, त्या त्या संस्थांना परत मिळ परत मिळायला पाहिजे. काही तर मंदिराच्या जमिनीसुद्धा वक्फच्या नावाने दाखवलेल्या आहेत, त्याही परत मिळायला पाहिजे.
अ, उद्धव ठाकरे म्हटले की मुस्लिमांसह सर्वच धर्मियांनी आम्हाला मतदान केलं, एम फॅक्टरमध्ये मराठी येतो असं म्हटलं उद्धव ठाकरे.
नाही, उद्धवजीचं जे काही मतदान झालं आहे किंवा त्यांना जे काही पर्सेंटेज ऑफ व्होट मिळाले आहे त्यामध्ये मोठा वाटा, एक्कावन्न टक्केच्या वरचा मोठा वाटा हा मुस्लिमांचा आहे आणि हे बूथवरनं सिद्ध होते. मी काही ज्या मशीनवर रेकॉर्ड आलेला आहे, मशीनवर ज्या पद्धतीने मतदान झालं आहे त्या मतदानावरनं कळतं की उद्धव ठाकरेजींनी ज्या पद्धतीने हिंदुत्व विरोधी भूमिका मागच्या दोन अडीच वर्षापासून स्वीकारली आहे त्या भूमिकेतनं त्यांना मतदान झालं आहे. आणि त्यांना जर आता वाटतं अभिमानाचा, या बाबीचा जर अभिमान उद्धवजीला वाटत असेल तर त्यांचा त्यांना लखलाभ आहे. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी जेव्हा हे बघत असतील तेव्हा मात्र नक्की त्यांच्या मनाला वाईट वाटत असेल, त्यांच्या आत्म्याला वाईट वाटत असेल. खरं तर हा मोठा दगाफटका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारासोबत आहे.
प्रणिती शिंदे यांनी फडणवीसांवर गंभीर असे आरोप केलेले आहे की त्यांनी दंगल लावण्याचा प्रयत्न केला सोलापूरमध्ये.
सोलापुरात दंगल घडवण्याची योजना होती.
लोकसभा निवडणुकीदरम्यान.
आपलं वक्तृत्व रोज टी व्हीवर बघण्याकरता काही लोकांना सवय लागली आहे. असं स्फोटक वक्तृत्व करायचं ज्यातनं आपले त्या ठिकाणी काही प्रसिद्धी वाढेल. खरं तर दंगली थांबल्या पाहिजे याकरता मोदीजी आणि आम्ही सर्व काम करतो आहे. समाजा समाजात तेढ निर्माण होऊ नये याकरता काम करताय. मोदींचं सरकार आणि देवेंद्रजी एकनाथजीचं सरकार हे याकरता काम करताय. दंगली घडवण्याचं पाप या महाराष्ट्रात आणि देशात कुणी केलं तर शरद पवार साहेबांच्या काळात झालं, काँग्रेसच्या काळात झालं. आमच्या काळात कधी दंगली होत नाही आणि तसा विचारही कोणी करत नाही.
महाविकास आघाडीनं निवडणुकीची तयारी सुरू केलेली, आज बैठक झाली आणि त्यांनी विजयाचा दावा केला.
काही थोड्या यशाने लोक हुरळून गेले आहे. पॉईंट थ्री पर्सेंटचा फक्त फरक पडला आहे आणि पॉईंट थ्री पर्सेंटचा फरक यावर सर्व लोकांना मुख्यमंत्री पद मिळण्याकरता खूप त्या ठिकाणी उत्साह आला आहे. पाच मुख्यमंत्री आतापर्यंत महाविकास आघाडीकडे जाहीर झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की या ठिकाणी मोदीजीच्या सरकारच्या पाच वर्षाच्या पुढच्या काळातला संपूर्ण विकास आणि संपूर्ण योजना महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेपर्यंत पोहोचवाव्या याकरता महाराष्ट्राचं सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रातलं सरकार आणि राज्याचं सरकार एकच जर असेल तर पूर्ण विकास होतो. आणि मला हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, जर चुकून महाविकास आघाडीला जर मतदान झालं तर हे मतदान मोदीजींच्या संपूर्ण योजना बंद करण्याकरता असेल. महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे मोदी सरकारच्या योजनांना बंद पाडणे आहे. मी आधीच सांगितलं की आयुष्यमान भारत सारखी योजना, पंच्याहत्तर वर्ष वयाच्या वरच्या लोकांना आरोग्याची योजना, अन्न सुरक्षा अभियान, किसान योजना, प्रधानमंत्री किसान योजना साऱ्या बंद पाडतील. महाविकास आघाडीचा अजेंडा एकच असणार आहे की मोदी सरकारच्या योजना बंद पाडा आणि त्यामुळे महाविकास आघाडीला महाराष्ट्र मतदान करणार नाही. या निवडणुकीमध्ये जात पात धर्म याचा आधार घेऊन काही लोकांनी मतदान मागितलं. महिलांना साडेआठ हजार रुपये खटाखट खटाखट देऊ, प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला देऊ असं महाविकास आघाडीच्या खासदारांनी उमेदवारांनी सांगितलं होतं. अजूनही कुठल्याही व्यक् महिलांना साडेआठ हजार रुपये महिना मिळाला नाही. काँग्रेसच्या कार्यालयासमोर महिला रांगा लावतात आहे आणि पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या खासदाराच्या घरासमोर खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये मिळाले पाहिजे याकरताही रांगा लागणार आहे असं मला दिसत आहे. खोटं बोलून लोकांचं मतदान घेतलेलं आहे, खोटं बोलून त्या ठिकाणी जनतेची फसवणूक केली आहे, जातीवाद करून मतदान घेतलेलं आहे आणि हे जास्त दिवस चालत नाही.
Bawankule साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिंदे गट आणि राणे समर्थक यांच्यात आपसात पोस्टर वॉर सुरू झालेली आहे.
सर,
शिंदे गटाचे सामंत यांचे पोस्टर्स आहेत, त्याच्यात "वक्त आने दो, जवाब भी दे देंगे और हिसाब भी ले लेंगे" असं पोस्टर त्यांच्याकडून लावण्यात आलं आहे. तर "हमारा वक्त आया है, तुम्हारा वक्त आने नहीं देंगे" असं शि- अ, अ, राणे गटाकडून.
नाही, महायुतीमध्ये असा वाद योग्य नाही. मी नितेश राणे, निलेश राणेजींशी बोललो आहे, उदय सामंत साहेबांशी बोललो आहे. दोघांनाही विनंती आहे की हा आपण ज्या उद्दिष्टाकरता काम करतो आहे ते उद्दिष्ट आहे मोदी सरकारच्या कामं हे समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणे. अशा प्रकारचा पोस्टरवार, अशा प्रकारचे विधानं, कुठल्याही प्रकारचं स्फोटक विधानं आमच्याकडनं असो की त्यांच्याकडनं असो, हे काही योग्य नाही आहे. शेवटी याचा कुठल्या तरी लेवलला आम्ही विचार करू. एकदा आम्ही सांगितलेलं आहे, पण तरी जर वारंवार असं होत असेल तर आम्ही याचा विचार करू.
महाविकास आघाड़ी ने चुनाव की तैयारी शुरू कर दी है. आज प्रेस कॉन्फ्रेंस भी हुई, बैठक भी हुई.
देखिए, लोकसभा के चुनाव में थोड़े पॉइंट थ्री परसेंट वोट महाविकास आघाड़ी को ज़्यादा मिले हैं. अगर वोटों की बात करें तो मुंबई में हम दो लाख वोट ज़्यादा लिए हैं. तो महाविकास आघाड़ी के नेता मुख्यमंत्री के पांच पांच दावेदार बन चुके हैं. पॉइंट थ्री परसेंट वोट ज़्यादा मिले हैं. हमने माना है कि हम हम जहां गलतियां हुई है वो दुरुस्त करेंगे, हम जहां पे कमजोर गिरे वहां अच्छा सा काम करेंगे, जो वर्ग में हम हमना विश्वास नहीं जीत पाए वो उस वर्ग में भी काम करेंगे. लेकिन ऐसा नहीं है कि पॉइंट थ्री परसेंट से किसका मुख्यमंत्री बन जाएगा, इनका मुख्यमंत्री बन जाएगा. सारे दिन में सपने देखने लग गए हैं. मुझे विश्वास है कि महाराष्ट्र की जनता फिर विचार करेगी और मोदी जी सरकार की अगले पाँच साल की योजनाएं जो गरीब कल्याण की, मध्यम वर्गीय कल्याण की है, महाराष्ट्र के विकास की है, वो योजना बंद गिराने के लिए महाविकास आघाड़ी काम कर रही है. और मुझे अभी भी महाविकास आघाड़ी का षड्यंत्र ऐसा दिखता है कि ये अगर गलती से चुन के आते हैं, इनको अगर गलती से वोट मिल जाता है तो आगे पाँच साल जो मोदी जी की सरकार दिल्ली में है, केंद्र में है, उस केंद्र की सरकार का लाभ महाराष्ट्र को रोक देंगे. ये महाविकास आघाड़ी के लोग मोदी जी को पसंद ही नहीं करते हैं, व्यक्तिगत रूप से आलोचना करते हैं मोदी जी की, और जो मोदी जी के व्यक्तिगत विरोधी है उनको डर लगता है मोदी जी से, तो उनकी योजना क्या चलाएंगे. तो मुझे लगता है एक बार थोड़ा हमसे हम लोग जजमेंट नहीं कर पाए, हम लोग थोड़ी हमारी थोड़ी चूक रह गई है, वो चूक दुरुस्त करेंगे और निश्चित रूप से महाराष्ट्र में फिर एक बार मोदी जी के नेतृत्व में, फिर एक बार मोदी जी की योजना के लिए, महाराष्ट्र में किसानों के लिए, महाराष्ट्र को किसान के पीएम सम्मान योजना के लिए, सब्सिडी में यूरिया मिलने के लिए, सब्सिडी में जो हमारे वहाँ पर किसानों के जो साधन होते हैं उनको मिलने के लिए मोदी जी की सरकार का काम महाराष्ट्र के सरकार के माध्यम से ही पहुंचता है। महाविकास आघाड़ी को वोट देना यानी मोदी जी की योजना को रोकना है। इसलिए महाराष्ट्र में लोग विचार करेंगे और महाविकास आघाड़ी को कभी मतदान नहीं करेंगे। पांच पांच मुख्यमंत्री दिन भर सपना देख रहे हैं, विकास की बात कोई करते नहीं है। सवेरे उठकर केवल केवल आलोचना करते हैं। आलोचना से पेट नहीं भरता, काम से लोगों को विकास चाहिए, लोगों को रोजगार चाहिए, उसके लिए बात करनी चाहिए।
उद्धव ठाकरेंनी टीका केलेली आहे.
वक्फ बोर्ड टिप्पणी पर क्या कहेंगे?
उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी
वक्फ बोर्ड उद्योगांना गुजरात टिप्पणी चोरी.
वक्फ बोर्ड पर काफी टीका हो रही है भाजपा सरकार पर. वक्फ बोर्ड.
देखिए, मैं बार बार कह रहा हूं कि भारतीय जनता पार्टी की भूमिका क्या है। भारतीय जनता पार्टी ने और खुद मैंने ये कहा है कि वक्फ बोर्ड के नाम पे हिंदुओं की मागासवर्गीय और आदिवासी की जमीनें डायरेक्टली वक्फ ने अपने नाम पे कर ली है, वक्फ बोर्ड पे नाम पे हो गई है। और जो जमीनें हजारों एकड़, लाखों एकड़ जमीनें उनके नाम पे चली गई है। और ये किसी ने षड्यंत्र के माध्यम से किया है, कुछ प्राइवेट मालमत्ता भी लगी है। तो मुझे हमने डिमांड की है कि वक्फ बोर्ड का रिकॉर्ड है वो डिजिटलाइजेशन करना चाहिए और उनके पास जो गलतियों से जो जानबूझकर जमीनें उन्होंने अतिक्रमित की है वो सारी जमीनें हिंदुओं को, मागासवर्गीय और आदिवासी को वापस मिलनी चाहिए। इसलिए काम होना चाहिए। और बहुत बड़ा नुकसान अनेक समाजों का हुआ है और वक्फ बोर्ड ने भी ये सारी जमीनें छोड़ देना चाहिए। इसलिए हमारी डिमांड ये है, कोई बात का बतंगड़ बना लिया है, हमारी क्लियर डिमांड है कि वक्फ बोर्ड ने सारी जमीनें छोड़ देनी चाहिए।
आर एस एस के टिप्पणी के बाद कांग्रेस भी अब भाजपा पे टिप्पणी कर रही है, क्या कहेंगे?
नहीं नहीं, ठीक है, कुछ हमारे में कमी रह गई है वो दुरुस्त करेंगे। हम लोगों का जो आकलन है वो कुछ थोड़ा कम ज़्यादा हुआ है, लेकिन मोदी जी को बहुत वोट मिले महाराष्ट्र में। कुछ वोट अगर नहीं मिले हैं तो उसके लिए हम सुधार करेंगे और फिर एक बार जनता में जाएंगे, हम आदिवासी समाज में जाएंगे। उनको जो बताया गया कि मोदी जी आने के बाद आपका आरक्षण और आपकी सारे आपके अधिकार निकाल लेंगे, हम आदिवासी समाज में जाएंगे कि मोदी जी आने के बाद दस साल में कौन सा उन्होंने आदिवासी के साथ ऐसा काम किया है जो आपने वोट नहीं दिया। उल्टा मोदी जी ने उल्टा मोदी जी ने सोलह हजार करोड़ का आदिवासी का बजट ये छियासी हजार करोड़ साल का किया है। हम मागासवर्गीय समाज में भी जाएंगे, उनको भी कहेंगे कि मोदी जी ने तो संविधान हाथ में लेकर संविधान हाथ में लेकर मोदी जी ने एन डी ए के नेता के रूप में प्रधानमंत्री बने और ये मोदी जी ने कहा कि संविधान को ही ग्रंथ मानकर हम विश्व में भारत को आगे लेके जाएंगे. और बाकी रह गई बात किसानों की, बाकी रह गई बात किसानों को न्याय देने की, वो भी काम हम जाएंगे, किसानों के पास भी जाएंगे, युवाओं के पास भी जाएंगे. और महिला के माध्यम से जो कांग्रेस ने महिला को झूठ बोल के वोट लिया, हम हर महीने खटाखट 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 साढ़े आठ हजार रुपये देंगे ऐसा बोला, तो खटाखट खटाखट पैसा नहीं आ रहा है. हर महीने इंतजार कर रहे लोग. पांच तारीख को लोग लाइन लगा के बैठे थे. कल पालघर में मुझे एक महिलाओं ने निवेदन दिया, कांग्रेस पार्टी और महाविकास आघाड़ी ने खटाखट खटाखट साढ़े आठ हजार रुपये महीने का बोला था, अब नहीं मिल रहे हैं. वो भी हम जनता में जाएंगे. और कांग्रेस का झूठा जातिवादी प्रचार, संविधान मोदी जी बदलने वाले झूठा प्रचार, आदिवासियों के सारे हक निकालेंगे ये झूठा प्रचार, ये जो कांग्रेस ने और महाविकास आघाड़ी ने किया, ये हम गांव-गांव जाकर, घर-घर जाकर फिर जनता में जाएंगे और पूरे विश्वास के साथ फिर एक बार जनता के बीच में जाकर विजय हासिल करेंगे.
राजीते
गुजरातेत उद्योगांना मोठ्या प्रमाणात सवलत देण्यात येते. एका रोजगारासाठी जवळपास तीन कोटींची सवलत देण्यात येत असल्याची टीका एजीच्या रूपाने सुप्रीमने म्हटलेलं आहे.
खोटा नरेटिव्ह तयार करतात, काही सांगतात. उलट काँग्रेस पार्टीच्या सरकारने कर्नाटकमध्ये आज तीन रुपये डिझेल पेट्रोल वाढवलं आहे. महाविकास आघाडीच्या लोकांनी आज सांगितलं पाहिजे प्रेस कॉन्फरन्स घेऊन की कर्नाटक सरकारने तीन रुपये आज वाढवले आहे पेट्रोल डिझेलवर. मी या सरकारचा धिक्कार करतो. खरं तर कर्नाटकमध्ये आश्वासन दिले होते, आम्ही त्या ठिकाणी महागाई वाढवणार नाही, आम्ही पेट्रोल डिझेलचे रेट वाढवणार नाही. पण आज काँग्रेसच्या त्या ठिकाणी सरकारने, कर्नाटकच्या सरकारने तीन रुपये रेट वाढवले. मी त्यांचा धिक्कार करतो. आणि हे लोक बोलतात एक आणि करतात एक. महाविकास आघाडी म्हणजे भकास आघाडी आहे. या भकास आघाडीला आता जनता थारा देणार नाही असं मला वाटतं.
जिथे जिथे रामाचं वास्तव्य आहे तिथे तिथे भाजपाचा पराभव झाला असं उद्धव ठाकरे यांनी आरोप केलेले आहेत.
मी वारंवार सांगतो आहे की खोटा प्रचार केला आणि खोटा प्रचारामध्ये आम्ही कमजोर पडलो, त्यांचा खोटा प्रचार दुरुस्त करण्याकरता प्रत्येक ठिकाणी खोटा प्रचार केला. नाशिकमध्ये खोटा प्रचार केला, संविधान बदलणार आहेत, प्रत्येक ठिकाणी खोटा प्रचार केला. रामटेकमध्ये त्या ठिकाणी मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणावर आहे, मागासवर्गीय समाजात रामटेकमध्ये सांगितलं की संविधान बदलणार आहे. तर संविधान बदलणार आहे म्हटल्यानंतर जनता कन्फ्यूज झाली. आता आम्ही कन्व्हिन्स करू, जनतेमध्ये पुन्हा जाऊ. मोदीजी कधीच संविधान बदलू शकत नाही किंवा कोणीही संविधान बदलू शकत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुनर्जन्म या देशात झाला तरी संविधानाच्या ढाच्याला हात लागू शकत नाही, इतकं पक्कं संविधान आहे आणि त्यामुळे खोटारडेपणा केला आहे, आम्ही दुरुस्त करू.
बावनकुळे साहेब, हाच प्रश्न आज उद्धव ठाकरेंना विचारण्यात आला. त्यांना हे सांगण्यात आलं की तुम्ही नरेटिव्ह खोटं करून विजय मिळवला.
त्यावर त्यांनी असं म्हटलंय की नरेटिव्ह तर झाला, आता खरेटिव्हचा विचार आहे. म्हणजे कुठेतरी त्यांनी हे मान्य केलं असं तुम्हाला वाटतं का?
खरंच आहे, महाराष्ट्राच्या कुठल्याही जनतेला जा, आदिवासी समाजाला विचारा, खोटं सांगितलं आहे की आदिवासीचा हक्क काढणार आहे. ज्या मोदीजींनी शहाऐंशी हजार कोटी प्रतिवर्ष आदिवासी करता बजेट केलं आहे, सोळा हजार कोटी काँग्रेसच्या काळात, शहाऐंशी हजार कोटी भाजपच्या काळात, आणि त्यांना सांगितलं की तुमचे हक्क काढणार आहे. मागासवर्गीयाला सांगितलं, या रामटेकमध्ये आणि नागपूरमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रात दीक्षाभूमीचं पवित्र स्थळ नागपूरमध्ये आहे, इथे सांगितलं की संविधान बदलणार आहे, खोटारडेपणा केला आहे. पण खोटारडेपणा एकचदा चालतो, दहादा चालत नाही. जनता पुन्हा एकदा याचा विचार करेल.
शरद पवारांनी शरद पवारांनी टीका केली आहे, जिथे जिथे मोदींची सभा झाली त्या ठिकाणी एम महाविकास आघाडीचा विजय झाला, अशा पद्धतीची टीका शरद पवार.
मोदीजींची सभा ही आमच्या मागणीवरनं झाल्या. मी स्वतः मोदींच्या सभेची मागणी केली अध्यक्ष म्हणून, मोदीजी त्या त्या ठिकाणी आले आणि जिंकणे हारणे आमच्याकरता महत्त्वाचं नाही आहे. आमच्याकरता आमचे प्रधानमंत्री गावात आले, आमचे प्रधानमंत्री प्रत्येक त्या ठिकाणी येऊन जनतेचा आशीर्वाद घेतला. एखादी सीट जिंकली हारणी याकरता आम्ही काम करत नाही आहे, तर मोदीजींनी आपला प्रेझेन्स संपूर्ण देशभर दिला, महाराष्ट्रभर दिला, याला जास्त महत्त्व आहे.
Thank you sir.